नमस्कार, Nayan Marathi रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी चटपटीत गाड्यावर मिळतो तसा ब्रेड पॅटीस घरच्या घरी कसा बनवायचा हे बघणार आहोत. तुम्ही याला ब्रेड पकोडा, ब्रेड वडा किंवा ब्रेड पॅटीस असंही म्हणू शकता. तर ब्रेड पॅटीस तेलकट होऊ नये यासाठी आपण काही टिप्स शेअर केले आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुमचा पॅटीस अजिबात तेलकट होणार नाही. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला लगेचच सुरुवात करू. पण त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर Nayan Marathi recipe या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याखालील घंटीचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे जे नोटिफिकेशन आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. रेसिपीला सुरुवात करू.
आज आपण ब्रेड पॅटीस बनवतोय, तर त्यासाठी ब्रेड पॅटीसमधलं जे आतलं सारण असतं म्हणजे स्टफिंग असतं, त्यासाठी आपण साहित्य काय घेतलं हे बघू. तर त्यासाठी मी अर्धा किलो बटाटे कुकरला 2 ते 3 शिट्ट्या काढून उकडून घेतले आणि त्याची साल इथं काढून घेतली. तर त्यासाठी आपण जे थोडंसं वाटण बनवून घेणार आहे त्यासाठी मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्यात, थोडासा लसूण घेतला आहे, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घेतली, थोडीशी कोथिंबीर बारीक करून घेतली आणि एक छोटा कांदा बारीक कापून घेतला. याच्यात तुम्ही आलं घालू शकता, बडीशोप बारीक करून घालू शकता, धणे घालू शकता, तुम्हाला आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. यातलं मला आवडत नाही त्यामुळे मी साहित्य एवढंच घेतलंय. तर मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यात आपण ज्या हिरव्या मिरच्या घेतल्या त्यातही आपण यात थोडंसं बारीक करून घेणार आहे. कढीपत्ता आपण यातच बारीक करून घेणार आहे, कारण कढीपत्ता जर बारीक करून घेतला तर त्याची टेस्ट आपल्या पकोड्यामध्ये छान उतरते. त्यानंतर आपण यात घालतोय लसूण आणि याचं आपण बारीक वाटण करून घेणार आहे. तुम्ही जर बडीशोप घेतली, धणे घेतले तर यातच घालून ते बारीक करून घ्यायचे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आपण यात बारीक करून घेणार आहे. आलं, धने पावडर आणि बडीशोप यातच बारीक करून घ्यायची. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊ. तर आपण पकोडा बनवण्यासाठी जे सारण लागणार आहे ते करणार आहे, म्हणजेच बटाट्याची चटणी. तर त्यासाठी मी इथे एक कढई गरम करायला ठेवली. कढई आपली छान गरम झाली, त्यात आपण तेल घालायचंय. तेल आपण इथं थोडंसंच वापरणार आहे, कारण खूप जास्त तेल घातलं की आपले वडे तेलकट होतात. तेल आपलं छान गरम झालंय, त्यात घालतोय आपण मोहरी, त्यानंतर जिरे, हिंग, हळद आणि जे आपण मिरची लसणाचं वाटण केलंय ते आपण यात घालणार आहे. आपण इथे हिरव्या मिरच्या कच्च्याच घेतल्या होत्या, त्यामुळे आपण हे तेलात छान परतवून घेणार आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा आपण यात घालतोय.
तर कांदा मी इथं परतायला टाकलाय, त्यात आपण चिमूटभर मीठ घालणार आहे, म्हणजे आपला कांदा लवकर मऊ होतो आणि छान परतला जातो, त्यामुळे आपला वेळही वाचतो. यात आपण मीठ घालणार आहे, पण ज्यावेळेस आपण बटाटे यात कुस्करून घालणार आहे त्यावेळेस आपण यात मीठ घालतोय. कांदा आपला 2 मिनिटांनंतर परतून झालाय, त्यानंतर आपण यात बटाटे या पद्धतीने कुस्करून टाकणार आहे. बटाटे उकडताना खूप जास्त उकडायचे नाही, म्हणजे हाताने स्मॅश होतील या पद्धतीने उकडून घ्यायचे. खूप जास्त उकडले तर ते ओलसर राहतात आणि बटाटे ओलसर राहिले तर आपले जे ब्रेड पॅटीस आहे ते तेल पितात, त्यामुळे बटाटे उकडवताना थोडीशी काळजी घ्यायची. त्यानंतर आपण चवीनुसार इथं मीठ घालतोय. आपण इथं आधी चिमूटभर कांदा परतताना मीठ घातलंय, त्या अंदाजानुसार आपण परत इथं मीठ घालायचंय. आणि थोडीशी जी बारीक कापून आपण कोथिंबीर घेतली ती यावरून घालून घेऊ आणि चटणी छान परतवून घेऊ. अशा पद्धतीने 2 ते 3 मिनिटांनंतर आपलं सारण तयार झालंय, म्हणजेच बटाट्याची चटणी आपली तयार झाली. आता चटणी आपली थंड होते तोपर्यंत आपण जे ब्रेड पकोड्याला वरचं कोटिंग असतं ते त्यासाठी आपण पीठ तयार करून घेणार आहे. ब्रेड पॅटीसचं आपण कोटिंग बनवतोय, तर त्यासाठी मी इथं 250 ग्रॅम साधारण बेसन पीठ घेतलंय. आता तुम्हाला किती प्रमाणात ब्रेड पॅटीस बनवायचे त्यानुसार आपण हे पीठ घ्यायचंय. हे पीठ तुम्ही चाळूनही घेऊ शकता. तर ह्या पिठात आपण घालतोय चवीनुसार मीठ, आवडीनुसार ओवा. ओवा घातला की आपल्या ब्रेड पॅटीसला टेस्ट छान येते. आणि थोडासा आपण खाण्याचा सोडा इथं घालतोय, साधारण एक चिमूटभर, खूप जास्त सोडा घालायचा नाही, त्यामुळं आपले ब्रेड हे तेल पितात, खूप जास्त तेलकट होतात. आणि हे पिठात आपण व्यवस्थित मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पातळसर असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. पण पाणी घालताना थोडं थोडं पाणी घालायचं म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित मिक्स होतं. मी व्हिस्करच्या साहाय्याने ते पीठ मिक्स करून घेतलंय, तुम्ही हाताने मिक्स करू शकता. या पद्धतीने आपल्याला पिठाची कन्सिस्टन्सी ठेवायची.
अशा पद्धतीने आपलं पीठ तयार झालंय. आता हे पीठ आपण 5 ते 7 मिनिटांसाठी भिजवायला ठेवू आणि तोपर्यंत आपण ब्रेडमध्ये स्टफिंग भरून घेऊ, म्हणजेच आपली जी बटाट्याची चटणी ती आपण त्यात भरून घेऊ. आपण जे सारण तयार करून घेतलं ते आपण या ब्रेडमध्ये भरून घेणार आहे. तर या पद्धतीने आपण हाताने व्यवस्थित भरून घ्यायचं. त्यावर दुसरा ब्रेड ठेवून आपण थोडंसं प्रेस करायचं आहे. त्यानंतर आपण हे कट करून घेणार आहे. तर या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर चौकोनी शेपमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही तसंही करू शकता. तर याच पद्धतीने आपण दुसरा ब्रेडला चटणी लावून घेणार आहे. शक्यतो ब्रेड घेताना फ्रेश ब्रेड जे मिळतात मार्केटमध्ये तेच वापरायचे, कारण जर ब्रेड थोडेफार शिळे असतील तर आपले ब्रेड पकोडे थोडेसे तेल ओढतात, त्यामुळे ते तेलकट होतात. त्यामुळे ब्रेड आणताना आपण काळजी घ्यायची. याच पद्धतीने आपण दुसराही पकोडा भरून घेतला आणि त्रिकोणी शेपमध्ये आपण हा कट करून घेणार आहे. थोडंसं हे हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपला दुसराही पकोडा तयार झाला आहे. सारण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. काही जणांना खूप जास्त सारण आवडत नाही तर ते कमीही करू शकता. त्यानंतर आपण दुसरा ब्रेड याच्यावर ठेवतोय आणि थोडंसं प्रेस करून घ्यायचंय आणि सुरीच्या मदतीने आवडीनुसार कट करून घ्यायचं. याच पद्धतीने आपण सगळे ब्रेड कट करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण पिठात ब्रेड पॅटीस एकदा वर खाली करून तळायला सोडणार आहे. याच पद्धतीने मी इथं दुसरा पॅटीस घेतलाय. पिठात एकदा बुडवून परत उलटा करून या पद्धतीने तळून घ्यायचा आहे.
तर एक साईड आपली तळून झाली, पलटवून दुसरी साईड तळून घ्यायची. आणि हे करत असताना गॅस आपला मीडियम ठेवायचा आहे. खूप जास्त गॅस मोठा केला की वडा आतून कच्चा राहतो आणि वरच्या वर तो तळला जातो, त्यामुळे तो खाण्यासाठी पिठळ लागतो. या पद्धतीने आपले ब्रेड पॅटीस तळून झाले. अशाच रंगावर आपण तळून घ्यायचे. आपले पॅटीस छान तळून झालेत, तुम्ही बघू शकता आपले पॅटीस अजिबातही तेलकट झाले नाहीत. व्हिडिओत आपण ज्या टिप्स वापरल्यात त्यामुळे पॅटीस तेलकट होत नाहीत. तर या पद्धतीने आपण दुसरी बॅच सोडून घेतली. या पद्धतीने आपले सगळे ब्रेड पॅटीस आपण तयार करून घेणार आहे. ब्रेड पॅटीस सोबत तुम्हाला जर हिरव्या मिरच्या तळून घ्यायच्या असेल तर या पद्धतीने त्या तळून घ्यायच्या. मिरच्या आपण छान तळून घेतल्यात, त्यावर आपण थोडंसं मीठ टाकायचंय. ते या पद्धतीने टॅप करून घ्यायचे, म्हणजे मिरच्यांना मीठ एकसारखं लागतं. या पद्धतीने आपण दह्याची चटणी तयार करून घेतली. मी इथं चटणीची रेसिपी तुम्हाला दाखवलेली नाहीये. आपण जेव्हा वडापाव बनवणार आहे त्यावेळेस मी ही चटणीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
अशा पद्धतीने अगदी घरगुती साहित्यात आणि कमी वेळात होणारा आपले ब्रेड पॅटीस तयार झाले आहेत. तुम्ही याला ब्रेड पकोडा, ब्रेड पॅटीस किंवा ब्रेड वडा असंही म्हणू शकतात. तर रेसिपी करायला अगदी सोपी आहे आणि खायलाही तितकीच टेस्टी आहे. तर रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.